जय हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभू, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभू. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या श्रावणातील तिसऱ्या सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघाच अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार सोमवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज श्रावणातील तिसरा श्रावणी सोमवार आहे. भक्तांनो बघा, संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, व्रतवैकल्य धारण करण्यासाठी, महादेवांना प्रसन्न करण्यासाठी, महादेवांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि आपल्या मनातील इच्छांची पूर्तता करण्यासाठी संपूर्ण श्रावण महिना अत्यंत पवित्र आणि धार्मिक मानला जातो. या श्रावणातील प्रत्येक सोमवार हा महादेवांना प्रसन्न करण्यासाठी आणि मनात असणाऱ्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता करण्यासाठी अत्यंत प्रभावी असतो. आज श्रावणातील तिसरा सोमवार आहे. धनप्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी आणि मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज या श्रावणातील तिसऱ्या सोमवारी हा एक उपाय तुम्ही केला तर पुढचा सोमवार येण्याच्या आतच तुम्हाला या उपायाचा चमत्कार दिसेल. मनातील इच्छा पूर्ण होईल, कामातील अडथळे दूर होतील, पैशांच्या समस्या सुटत जातील. खूप कर्ज साठलेलं असेल, कितीही अगदी कर्ज असेल तर त्या कर्जातून तुमची मुक्तता होईल. हा उपाय आपल्याला श्रावणी सोमवारीच करता येतो, जो मी नेहमी श्रावणातील सोमवारी करते, असंख्य भक्तांना सांगते, ज्याचे असंख्य लोकांना सुंदर अनुभव आलेले आहेत, तोच उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्यांच्या घरातलं दारिद्र्य संपत नाहीये, काही केल्या गरिबी कमी होत नाहीये, कर्जातून मुक्तता मिळत नाहीये किंवा पैशांची कुठलीच अडचण सुटली जात नाहीये, त्या प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करा. आज सोमवारच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, एक लोटाभर पाणी. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध घालायचं आहे. कच्चं दूध घाला, गाईचं घाला, म्हशीचं घाला, पिशवीचंही घातलं तरी चालेल, पण ते कच्चं म्हणजे उकळवलेलं जे दूध नाही त्याला कच्चं दूध म्हणतात. हे थोडं कच्चं दूध आणि लोटाभर पाणी हे घेऊन तुम्हाला कुठल्याही वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. बघा, वडाचं जे झाड आहे त्यामध्ये बटकेश्वर महादेवांचा वास आहे. बटकेश्वर महादेव हे पैशांच्या समस्या दूर करण्यासाठी, मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि कर्जातून मुक्तता देण्यासाठी सर्वात प्रभावी दैवत मानले जातात. जसं आपण माता लक्ष्मीची सेवा धनप्राप्तीसाठी करतो, जसं आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा गुरुबळ मजबूत करण्यासाठी करतो, म्हणजे प्रत्येक देवांची सेवा जी आहे ती आपण कुठल्या ना कुठल्या अर्थाने करत असतो. तसंच बटकेश्वर महादेवांची सेवा ही धनप्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी केली जाते. आणि या वडाच्या झाडामध्ये बटकेश्वर महादेवांचा वास असतो आणि सोमवारचा दिवस हा बटकेश्वर महादेवांसाठी असतो.
म्हणून तुम्हाला कुठल्याही वडाच्या झाडाजवळ आज जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले जे दूध घातलेलं पाणी आहे ते तुम्हाला त्या वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. हे पाणी म्हणजे हे जल अर्पण करत असताना मनात जी काही इच्छा असेल ती इच्छा सुद्धा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. ठीक आहे. एवढं करून झाल्यानंतर त्या वडाच्या झाडाजवळ शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. ठीक आहे. इतकं केल्यानंतर आपल्याला एक सफेद रंगाचं फूल घ्यायचं आहे. सफेद रंगाचं फूल घ्यायचं आहे. त्याच्यासोबत तुम्हाला कुठलं तरी एक फळ घ्यायचं आहे. कुठल्याही रंगाचं कुठलंही घ्या, एक फळ घ्यायचं आहे. आता दिवाला अगोदर जल अर्पण केलं, तिथे दिवा लावला की त्याच्यानंतर तुम्हाला त्या झाडाला फूल अर्पण करायचं आहे. त्या झाडाच्या समोर तुम्हाला फळ अर्पण करायचं म्हणजे फळ ठेवायचं आहे. बाजूला तुम्हाला उदबत्ती लावायची आहे. एवढं सगळं करून घेतल्यानंतर तुम्हाला लाल पिवळ्या रंगाचा कलावा घ्यायचा आहे. मोठा धागा, धाग्याचा जो रोल असतो, बंडल असतो, कुठल्याही किराणा दुकानात किंवा कुठल्याही पूजेच्या दुकानात सहज मिळतो. हा तुम्हाला मोठा एक धाग्याचा जो बंडल आहे हा तुम्हाला घ्यायचा आहे. आता या धाग्याला तुम्हाला या धाग्याला तुम्हाला सात लवंग बांधायचे आहेत. सगळ्यात पहिले लवंग तुम्हाला गाठ मारून बांधायचं आहे. इच्छा व्यक्त करायची आहे. ओम श्रीम ह्रीम बटकेश्वर महादेवाय नमः. ओम ह्रीम श्रीम बटकेश्वर महादेवाय नमः. पुन्हा एकदा ऐका, ओम ह्रीम श्रीम बटकेश्वर महादेवाय नमः. या मंत्राचा जप करायचा. एक दोन तीन वेळा जप करा, इच्छा सांगा, पुन्हा दुसरी लवंग बांधा त्या धाग्याला, पुन्हा इच्छा सांगा, तिसरी, चौथी, असं लांब लांबच्या अंतरावरती तुम्हाला सात लवंगा त्या धाग्याला बांधायच्या आहेत. सातही वेळा बटकेश्वर महादेवांचं स्मरण करायचं आहे. आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि सात लवंगा बांधलेला हा धागा तुम्हाला वडाच्या झाडाला आपली इच्छा सांगून गुंडाळायचा आहे. बघा, तुम्ही तुमची पैशासंदर्भात इच्छा असेल किंवा कर्जमुक्तीसाठी असेल किंवा अजून कुठलीही तुमची मनोकामना असेल ती फक्त त्या वडाच्या झाडाला सांगायची आहे. हा धागा गुंडाळत असताना एकच वेळा धागा गुंडाळायचा, डबल नाही. एकच वेळा धागा गुंडाळायचा, दुसऱ्या वेळेस त्याला छान गाठ मारायची. ठीक आहे. इतकं करून झाल्यानंतर तुम्हाला तुमचं डोकं तिथे त्या वडाच्या मुळांजवळ किंवा वडाच्या फांदीजवळ कुठेही शक्य असेल तिथे आपलं डोकं जे आहे ते डोकं टेकून पुन्हा एकदा तुमची इच्छा सांगायची आहे. त्यानंतर वडाच्या झाडाचं एक छोटंसं मूळ, छोटीशी मुळी, मुळं वरती पण भरपूर आलेली असतात, ती तोडा, ती काढा. पण ती तोडत किंवा काढत असताना पुन्हा एकदा त्या वडाच्या झाडाला तुम्ही ती का काढताय, कुठल्या इच्छेसाठी काढताय हे सांगायचं आहे. आता समजा मी कर्जमुक्तीसाठी हा उपाय करत आहे तर मी तिथे म्हणणार की हे हे बटकेश्वर महादेवा, मी या वडाची झा वडाच्या झाडाची मुळी माझ्या आयुष्यातील कर्जमुक्त करण्यासाठी काढत आहे.
मला क्षमा करा. कारण कुठल्याही झाडाचं पान, फूल, खोड तोडत असताना आपण त्याची माफी मागतो, म्हणून त्या झाडाची माफी मागायची आहे, तिथे इच्छा सांगायची आहे आणि त्याच्यानंतर हे छोटंसं मूळ जे आहे ते घरी घेऊन यायचं आहे. जे वडाचं मूळ घरी घेऊन आलेलो आहोत हे तुम्हाला एका तामणात ठेवून त्याच्यावरती छान शुद्ध पाणी घालायचं आहे. पंचामृत असेल तर पंचामृत घालू शकता, नाही तर फक्त पाणी घालायचं आहे. हे मूळ शुद्ध तुम्हाला धुवायचं आहे. धुतल्यानंतर तुम्हाला एक सफेद रंगाचं कापड घ्यायचं आहे. सफेद रंगाच्या कापडावरती हे मूळ तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्या मुळाला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करून अक्षदा अर्पण करायचे आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर हे वडाचं मूळ जे आहे ते त्याला त्या सफेद रंगाच्या कापडात घट्ट बांधून आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे. बटकेश्वर महादेवांचं पुन्हा एकदा तुम्हाला स्मरण करायचं आहे एकशे आठ वेळा. बघा, जर तुम्ही हे मूळ डाव्या हातात घेतलं तर उजव्या हातात माळ घ्या. एक माळ एक माळ बटकेश्वर महादेवाय नमः, ओम ह्रीं श्रीं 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 बटकेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा एक माळ जप करा आणि एक माळ जप ओम नमः शिवाय या मंत्राचा करा. दोनही माळ जप करून झाला की त्याच्यानंतर हे जे वडाचं मूळ आहे सफेद कापडात बांधलेलं, अभिमंत्रित केलेलं, हे या सोमवारपासून आपल्या कपाटात, तिजोरीत किंवा आपल्या जवळ ठेवा, पर्समध्ये ठेवा, खिशात ठेवा, कुठेही ठेवा. हे मूळ तुम्हाला कमीत कमी पुढचा सोमवार येईपर्यंत किंवा एकवीस दिवस तरी आपल्या जवळ आपल्यासोबत ठेवायचं आहे. एकवीस दिवसांच्या आत तुम्हाला अनुभव येईल, पैशांच्या अडचणी आपोआप सुटल्या जातील, चहूबाजूने घरात पैसा यायला लागेल, न येणारा थांबलेला कुणी घेतलेला पैसा असेल तोही येईल. खूप कर्ज होतं, तुम्हाला सांगते, खूप कर्ज होतं तर ते कर्ज कुठेतरी कमी होत जाईल. कुठून तरी इतका पैसा येईल तुमच्याकडे की ते कर्ज तुम्ही फेडू शकाल. माझी एक मैत्रीण आहे, बोलिवलीची आहे आणि तिच्या आयुष्यात खूप कर्ज होतं. खरं तर तिने जेव्हा मला उपाय विचारला होता की असा उपाय सांग की कर्जमुक्ती जी काही आहे ते क्षणात होऊन जाईल, आणि त्यावेळेस तिला मी हा उपाय सांगितलेला. मी मला वाटतं की तिने श्रावण महिन्याच्या आधी मला फोन केलेला, म्हटलं श्रावण सोमवार जो येईल त्या श्रावण सोमवारी ही सेवा करायला सुरुवात कर. तिने श्रावण सोमवारी हा उपाय केला आणि तुम्हाला सांगते श्रावण संपण्याच्या आतच श्रावण संपण्याच्या आतच तिचं तेरा लाखाचं जे कर्ज होतं ते कर्ज तिचं सहा लाखावर आलं. म्हणजे तिचे मिस्टर ज्या कंपनीमध्ये कामाला होते ते कम ते काम त्यांचं सुटलं होतं आणि त्याचे जे काही पैसे होते ते पैसे बऱ्याच लोकांना मिळाले होते, बऱ्याच लोकांसाठी बुडले होते. पण अचानक योगा योगाने या श्रावणात ते पैसे मिळाले पैसे मिळाले ते संपायला नको म्हणून त्यांनी जे काही कर्ज होतं ते बरंचसं भरून टाकलं. थोडंसं जे कर्ज राहिलं ते पुढेही त्यांचं फिटलं गेलं. पण या उपायाने त्यांच्या आयुष्यात भरभराट आली. या उपायाने त्यांची जी काही आर्थिक समस्या होती ती सुटत गेली. माझा स्वतःचा सुद्धा सुंदर अनुभव आहे या उपायाचा. मी तुम्हाला नंतर कधीतरी नक्की सांगेल, पण तुम्हाला एवढं खात्रीने सांगते की या उपायाने पैशांच्या समस्याही दूर होतात आणि आपल्या ज्या काही इच्छा असेल तर त्या इच्छासुद्धा पूर्ण होतात. कारण त्या वडाच्या मुळामध्ये साक्षात बटकेश्वर महादेवांचा वास असतो आणि जेव्हा अभिमंत्रित केलेलं श्रावणात हे मूळ आपण सोमवारपासून आपल्यासोबत आपल्या जवळ ठेवतो तेव्हा बटकेश्वर महादेव साक्षात आपल्यासोबत असतात, ज्यामुळे आपले धन प्रश्न जे काही आहे ते सहज सुटत जातात. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.